महाराष्ट्र राज्य संघटनेच्या प्रदेशाध्यक्षपदी रघुनाथ आंबेडकर यांची निवड करण्यात आली यावेळी भ्रष्टाचार जन जनआक्रोश कार्यक्रम अहमदनगर येथील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी संपन्न झाला भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश कार्यक्रम महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली रघुनाथ आंबेडकर यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आली यावेळी संजय पाचोंदकर काशीनाथ पाचंगे अनिल ठोंबरे जगदीश आंबेडकर प्रेरणा धेंडे अलका झरेकर सुभाष परांडे आणि संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते भ्रष्टाचार विरोधी जनाक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटने प्रदेशाध्यक्षपदी रघुनाथ आंबेडकर यांची संघटनेच्या एकमताने निवड करण्यात आली त्याबद्दल संघटनेच्या वतीने छोटा खाणी कार्यक्रम सत्कार केला आणि त्यानंतर इतर यांच्या त्यानंतर इतर ज्या माताबाई बहिणी आहेत त्यांच्याही दोन तीन निवडी करण्यात आलेल्या आहेत संघटनेच्या वतीने त्यांना आता काय काय संघटनेच्या वतीने त्यांनी राज्यभर की संघटना पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करावं आणि ज्या कोणाच्या काना अडगडी असतात समस्या असते ते सोडवाव्या आणि संघटनेचे काम तळागारापर्यंत पोहोचवावं ही त्यांच्याकडून माझी अपेक्षा आहे आणि ही संघटना राज्यभर व्यापलेली असल्यामुळं आयतं यांना सगळी माणसं आहेत फक्त तुम्ही मार्गदर्शन करा आणि संघटना वाढवा एक तीन माझ्या ताईचे नियुक्त झाले त्यामध्ये रेखा सुधीर बोगले यांना महिला उपाध्यक्ष दिले नगर जिल्हा नगर शहर आणि कोंदा प्रकार बागून यांना नगर शहर अध्यक्ष दिले त्यानंतर अंकिता संतोष साळवे यांना पारनेर तालुका अध्यक्ष हे पद दिलेले आहेत आणि इतर काय नियुक्त्या आहेत ते राहिलेल्या नियुक्त्या आमचे आमच्या जिल्ह्याचे अहमदनगर जिल्ह्याचे योगेश कुलते हे नियुक्त्या करतील आणि पुढील त्याला मार्गदर्शन हे करतील आणि आमचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष काशीनाथ पाचंगे हेही या ठिकाणी आलेत आणि पाटील हे पश्चिम महाराष्ट्राचं काम बघते आणि त्या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम आवर्जून आमच्या राज्याचे उपाध्यक्ष अनिल ठोबरे हे आज उपस्थित राहिले आहेत त्यानंतर थोरात साहेब हे बी या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि आमचे दिल्लीला आलेले दोस्त साळवे ते या ठिकाणी अनेक माता उपस्थित राहिले भ्रष्टाचार विरोधी आक्रोश मार्ग राज्य या संघटने संस्थापक अध्यक्ष मान्य भाऊसाहेब कांबळे साहेब यांनी मला आज प्रदेशाध्यक्ष म्हणून जी सेवाने संधी दिली त्याबद्दल मी आभारी आहे तर नरेंद्र मोदी म्हणतात भ्रष्टाचारमुक्त भारत झाला पाहिजे राज आज खऱ्या अर्थाने भ्रष्टाचारमुक्त भारत झालेला नाही आहे आणि त्याही पलीकडे आजही खेड्यापाड्यामध्ये धनदाणग्या लोकांपासून अन्याय आणि अत्याचार होत आहे प्रथम संघटना महाराष्ट्रावर आंदोलन करीन प्रथम हा अन्याय अत्याचार थांबला पाहिजे आता जर आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाचं विभागाचं जो निकृष्ट काम आहे त्याबाबत आम्ही आंदोलन केलं त्यांनी पत्र दिलं आहे आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही नाशिक येथे आंदोलन करू पारनेर तालुका हा थोर समाजसेवक अण्णा हो, हजारेचा तालुका आहे आता भाऊसाहेब महापुरे यांनी एक माहिती माहिती मिळवली की अपंग आहे दिव्यांग आहे पुरुष खोटं पत्र घेतलंय आणि तो पुरुष विधवा पुरुष म्हणून दाखवलेला आहे जगाच्या मी पहिलं प्रकरण असेल तर पुरुष विधवा म्हणून दाखवलेला आहे तर अण्णा हजारे तालुक्यात जर हा तालुक प्रकार होत असेल तर महाराष्ट्रामध्ये काय होतंय याचं प्रशासन दखल घ्यावी एन टी न्यूज मराठी अहमदनगर